सोयाबीनची 25 क्विंटल आवक, मोजमापणीसाठी लागणार अजून 4 दिवस. वाशिम बाजार समिती राहील सोमवारपर्यंत बंद. 31 डिसेंबरपूर्वी कपास किसान नोंदणी बंधनकारक, अर्जातील चुकांमुळे शेतकऱ्यांना मिळणार संदेश. 7 दिवसात शेतरस्ता मिळणार, कागदी आदेशावर नाही भागणार, तहसीलदारांचे आदेश. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न लागतील मार्गी. पीक विम्याची तुटपुंजी रक्कम, शेतकऱ्यांची थट्टा. नुकसान भरपाई 77 रुपये मिळाल्याने शेतकऱ्यांनी हसायचे की रडायचे? दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल अशा कुटुंबांना मिळणार मोफत सोलर युनिट. 0 ते 100 युनिटपर्यंतच्या ग्राहकांचा विचार, राज्यांसाठी 655 कोटी रुपयांची तरतूद. रोजगार हमी योजनेतील वैयक्तिक कामांची मर्यादा अखेर 60 लाख रुपयांपर्यंत वाढवली. पार्थ पवार यांच्या कंपनीला व्यवहार रद्द करण्यासाठी 42 कोटी भरावेच लागणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे विधान. कर्जमाफी धोरणासाठी जिल्हा बँकांचे विचारमंथन, अलिबागमध्ये बैठक. निर्णय घेताना शासनाने योग्य पावले उचलण्याकडे लक्ष. मजुराअभावी यंदा कापणीचा हंगामही लांबला. मजुरीच्या वाढलेल्या दरामुळे शेतकऱ्यांचा पाय खोलात. किरकोळ भाजी बाजाराने घेतली उसळी, बहुतेक भाज्यांचे दर 80 रुपये पार, व्यापाऱ्यांचा वाढला नफा. वर्धा जिल्ह्यातील सहा खरेदी विक्री केंद्रावर व सात कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत 15 नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे. कपास किसान ॲपवर नोंदणी करणे आवश्यक. सोयाबीनचा हमी भाव 5328 रुपये आहे. संग्रामपूरमध्ये संत्रा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी प्रक्रिया उद्योग सुरू होणे गरजेचे. वादळात पडलेले संत्रेही उपयोगी. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत मुदत शिथिल, मंगळवेढ्यातील 15,000 शेतकऱ्यांना दिलासा. हवामानामध्ये वाढला गारवा, सर्दी, खोकला, तापाच्या रुग्णांमध्ये वाढ. आरोग्य विभागाकडून सर्वांना काळजी घेण्याचे आवाहन. 3 लाख शेतकऱ्यांना एका क्लिकवर माहिती. कृषी विभागाचे महाविस्तार ॲप. हवामान बदल, बाजार समिती तसेच कीड रोगांची माहिती. धान खरेदी व नोंदणीचे आदेश कागदावरच, शासनाची दिरंगाई. खाजगीत 550 रुपयांनी प्रति क्विंटल नुकसान. पश्चिम विदर्भात 10 महिन्यात 888 शेतकऱ्यांनी ओढला मृत्यूचा फास. 2001 पासून सर्वाधिक आत्महत्या यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम जिल्ह्यांमध्ये. 1.75 लाखांवर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान वर्ग. हेक्टरी 8,500 रुपये अनुदानानुसार 299 कोटी तसेच रब्बी बियाण्यांसाठी हेक्टरी 10,000 रुपये अतिरिक्त मदत. 60,840 शेतकऱ्यांची ई-केवायसी प्रलंबित असल्याने 50 कोटी रुपये निधी वितरणाची प्रक्रिया थांबली आहे.
पशुपालकांना कृषीच्या दराने वीज मिळणार. सवलत योजनेमुळे गरीब गरजूंना दिलासा. बिलात होईल मोठी बचत. कांदा रोपांचा दर वाढला. एकरी 30,000पर्यंत टप्पा गाठला. रोपांसाठी शेतकऱ्यांची डोंगराळ भागात भटकंती. धान विक्री नोंदणीसाठी लागतोय अंगठा. चकरा मारून दुखणार पायांच्या टाचा. बायोमॅट्रिक नोंदणीमुळे त्रास वाढणार. तसेच सर्व्हर डाऊन, ठसे न लागण्याची समस्या ठरू शकते अडसर. सातबारा, आधार देऊनही अंगठा कशासाठी? शेतकऱ्यांचा प्रश्न. कापसाला यंदा 2 वर्षातील सर्वाधिक भाव. यंदा कापसाला 8,060 रुपये दर मिळाला आहे. सिल्ली तालुक्यात पाऊस आला आणि गेला, पण शेतकऱ्यांचे डोळे ओलेच. नुकसान भरपाई किती मिळेल असा शेतकऱ्यांचा प्रश्न. वाघाच्या भीतीने शेतकरी त्रस्त, पशुपालकही धास्तावले. शेतीकामांची लगबग असताना वाघांची दहशत. गोंदिया जिल्ह्यातील 2,33,000 शेतकऱ्यांना फार्मर आयडी. 23,000 शेतकरी अद्यापही शिल्लक. फार्मर आयडी पडणार विविध कामासाठी उपयोगी. विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य. रब्बी हंगामासाठी भरपाईचे 30,000 रुपये परत गेले. कोठारे येथील शेतकऱ्यांचा हिरमोड, चौकशीची मागणी. रासायनिक खते हवी आहे तर कीटकनाशके खरेदी करा. लिंकिंगमुळे शेतकरी अडचणीत. रामटेक तालुक्यातील कृषी सेवा केंद्र मालकाचा प्रताप. खरीपाच्या नुकसानीनंतर शेतकरी गहू पेरणीसाठी सज्ज. शेतकऱ्यांचा गव्हाकडे वाढला कल. बँकांना प्रशासनाचा दम. शेतकऱ्यांचे पैसे रोखाल तर होईल कारवाई. मराठवाड्यात 4,971 कोटी रुपये अनुदान वाटपाचा दावा. 7,84,000 शेतकरी केवायसीमुळे वंचित. वसमत तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांऐवजी दुसऱ्यांचीच नावे टाकून अनुदानावर मारला डल्ला. एटापल्लीमध्ये धान पीक नुकसानीच्या पंचनाम्याला कर्मचाऱ्यांकडून ढिम्मा प्रतिसाद. शेतमजुरींचे दर वाढल्याने यांत्रिकी शेतीला पसंती. वेळ पैशांची बचत. शेतीत आधुनिक यंत्रांचा वापर वाढला. बोनस न मिळाल्याने शेतकऱ्यांनी दिला सामूहिक आत्मदहनाचा इशारा. अमरावती शहरामध्ये खाजगीत कापूस बेभाव. सीसीआय देणार हमीभाव. आला थंडीचा महिना, आपले आरोग्य सांभाळा. अनेक जिल्ह्यात थंडीची हुडहुडी जाणवू लागली आहे. वीज बिलावरील नाव बदलता येणार. स्वयंचलित मंजुरीची सोय. संकेतस्थळावर सुविधा. 7 दिवसात पूर्ण होणार प्रक्रिया. सेलू उपबाजारपेठेत कापूस खरेदी सुरू. विक्रीकरिता नोंदणी करणे आवश्यक. असेच दररोज बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.